तुम्ही कॅरन टेक्नॉलॉजी वापरताय?
कॅरन टेक्नॉलॉजी आम्ही बा जवळजवळ पाच ते सहा वर्षापासून वापरतो. गुलाबाला पण वापरली, त्याच्यानंतर शिमला काकडी शिमलाला पण वापरली, आता काकडीला पण वापरतोय, पेरूला पण वापरली.
हं. हं. इकडे पेरूला पण वापरलेली होती, बरोबर. तर आता ह्या वर्षी तुम्ही ह्या काकडीच्या प्लॉटला वापरले, तर ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुम्हाला काय फायदा झाला?
हो, सेटिंग चांगली होती, काकडीची लांबी रुंदी वगैरे सगळं व्यवस्थित होती, जाडी बिडी राहती. म मेन म्हणजे सेटिंग चांगली होती, खूप चांगली सेटिंग.
सेटिंग जबरदस्त.
हो, पानाचे लेअर वगैरे वाढतं.
आता या झाडाला जर बघितलं, हे बुडापासून आता हे खाली मल्चिंग, मल्चिंगच्या हिशोबाने जर बघितलं तर इथून ही सेटिंग स्टार्ट झालेली आहे.
हो हो हां हो हो
इथं बघू शकता, हा वरती चाललोय शेंड्याकडे, हे परत चाललोय वरती शेंड्याकडे, म्हणजे अगदी लास्ट शेवटच्या पानापर्यंतची सेटिंग झालेली.
हो शेवटच्या पानापर्यंत सेटिंग झालेली. हो,
बरं, हे प्रमाण सगळ्या याच्यात सारखंच आहे ना?
सगळीकडे सारखंच सगळं.
सगळीकडे सारखेच आहे.
हो,
बरं, अं, किती दिवसाचा प्लॉट झाला हा?
प्लॉट झाला आज एकोणतीसला महिन्यात झाला आणि तिकडून पुढे ये आज पंधरा तारीख आहे, पंधरा दिवस म्हणजे तीस पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट झाला.
हं. पंचेचाळीस दिवसाचा. पंचेचाळीस दिवसामध्ये याचे किती तोडे झाले?
याचे पंचेचाळीस तिसाव्या दिवशी खुडा केला, त्याच्यानंतर तिकडून सात खुडे झाले आता.
बरं, आत्तापर्यंत किती कॅरेट गेलं?
अं, सात खुड्यामध्ये साडेचारशे चारशेच्या आसपास कॅरेट गेले.
हं, बरं, चारशे साडेचारशेच्या आसपास गेलेत.
हो
आणि प्लॉटकडे जर बघितलं तर असं वाटतं का अजून पहिला खुडा पण झालेला नाही आहे, असंच प पोझिशन आहे, बरोबर ना?
पा हो बरोबर. हो हो
बरं, आज तुम्हाला मी प्लॉट व्हिजिटला आलो तर मधमाशांचं पण भरपूर प्रमाण दिसतंय.
हो हो
तर तुम्हाला आता तोडताना वाटतच असेल तर मधमाशांचं प्रमाण आहे, म्हणजे मधमाशा ज्या शेतात आले ते नैसर्गिक पद्धतीकडे शेती गेली असं त्याचा अर्थ होतो, म्हणून आपण मधमाशांचा इथं विषय घेतला.
हो आहे, भरपूर आहे, भरपूर आहे मधमाश पद्धतीने. हो हो बरोबर. हो
ओके, मग एकंदरीत कॅरन टेक्नॉलॉजी आता पाच वर्षापासून वापरताय, ह्याही प्लॉटला ह्या वर्षी वापरली.
हो हो बरोबर.
आता एवढ्या टेम्परेचरमध्ये कुठेही झाडावरती कुठलाही ट्रेस नाही, काहीच नाही, सुकवा वगैरे काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
शिवाय आपण पॉली हाऊसमध्ये आहे, याच्यामध्ये तर खूप टेम्परेचर असतं.
पॉलिहाऊसमध्ये हो, टेम्परेचर भरपूर असतं.
बरं, मग एकंदरीत कॅरन टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी.
हो, भरपूर समाधान.
इतर का काकडी किंवा केरन उत म्हणजे शेती उत्पादक शेतकऱ्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
कॅरन टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे, त्याच्यापासून खूप फायदे आहे आणि उत्पादन पण वाढतं आहे.
उत्पादन हं. आणि इतर खर्चाच्या हिशोबाने जर विचार केला,
खर्च खर्चाच्या आणि जमीन मेन म्हणजे आपली जमीन चांगली होती.
जमीन चांगली होती, हा तर सगळ्यात महत्त्वाचा आहे.
हो, खर्चाच्या हिशोबानं पण चांगली.
हो हो, एकंदरीत तुम्ही सर्व समाधानी आहेत.
हो सम हो ठीक.
ओके, धन्यवाद.